हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, वर्षाचा पहिला सण संक्रांत अगदी जवळ आलेला आहे आणि सगळीचकडे आपल्या सगळ्याच मैत्रिणींची संक्रांतीची लगबग सुरू झालेली आहे. तर संक्रांत म्हटलं तर तिळगुळ आलंच आणि तिळगुळाचे लाडू, शेंगदाण्यांचे, कुरमुऱ्यांचे लाडू अगदी एकदम जोरात बनवायला सगळ्यांच्याच किचनमध्ये सुरुवात झालेली असेल. तर आज ना इथे मी तिळगुळाचे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने खूप कमी वेळात कसे बनवायचे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही तीळ आहे ना, ही मला माझ्या आईनेच गावाकडून दिलेली होती. तर ही तीळ छान अशी स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर तिला एका कढईमध्ये भाजून घेतली. चटचट होईपर्यंत छान अशी तीळ भाजायची, म्हणजे तीळ जी असते ती फुलते आणि त्याच्यामुळे ना तिला एक खरपूस असा खरपूसपणा येतो आणि टेस्टला खूप छान लागते भाजलेली तीळ. तर बघा इथे छान अशी तीळ पटकन भाजून घेते आणि त्यानंतर ना आपल्याला तिळगुळाचे लाडू बनवायचे. तर अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू आपण बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही तिळगुळाची पापडी, तिळगुळाची वडी ह्या सगळ्या गोष्टी बनवू शकता. तर ही आमची पारंपरिक पद्धत आहे आणि यानुसारच मी नेहमीच लाडू बनवत असते. तर नक्की तुम्ही सुद्धा ही पद्धत ट्राय करून बघा. खूप झटपट लाडू बनतील आणि अगदी म्हणजे म्हणतो ना आपण किचकट असतात किंवा मग ते वळायला प्रॉब्लेम होतो, तर असं काहीच होणार नाही अशा पद्धतीने जर बनवाल तर. तर नक्की ही एक पद्धत माझी ट्राय करून बघा. तर आता ही छान असे तीळ भाजून झालेले आहेत आणि चटचट भाजेपर्यंत मग त्यानंतर मी काढले आणि त्यानंतर कढईमध्ये 2-3 चमचे साजूक तूप घातलं. तर साजूक तुपामध्ये आपण जेव्हा गूळ विरघळतो ना तर मग छान असं बॉन्डिंग पण होतं, टेक्स्चर जे असतं ना ते छान होतं. तर आता इथे मी ना 1 किलो तीळ घेतलेलं होतं. तर 1 किलो तिळीला मी जवळजवळ म्हणजे 0.75 किलो गूळ वापरलेला होता. तर गूळ छान असा बारीक किसून घेतलेला होता. त्यानंतर मग गुळाला मस्तपैकी छान असं त्या पाकामध्ये सगळीकडे पांगवून घेतलं कढईमध्ये, तुपामध्ये आणि त्यात बिलकुल पाणी ॲड केलं नाही, फक्त गूळ विरघळून घेतला तूप आणि गूळ. आणि त्यानंतर आहे ना मग गुळाचा छान असा मस्त पाक झाला का तर तेव्हा आपल्याला त्यात तीळ मिक्स करायचे असतात. जर आपण इथे पाणीसुद्धा टाकू शकतो, पण मग गुळाचा पाक छान असा गोळीबंद झाल्यावर मग ते लाडू तो पाक व्यवस्थित होतो आणि तेव्हा ते लाडू छान येतात. तर ते पाक कोणाला जमतो किंवा नाही जमत तर ते एक रिस्क असते. त्यामुळे ना मग इथे मी फक्त गूळ विरघळून घेतला तुपामध्ये आणि छान असं मस्त गूळ इथे मस्त विरघळलेला आहे. त्यानंतर जे आपण भाजलेले तीळ होते तर ते त्यात ॲड करणार आहे मी आणि मग आपल्याला तीळ ॲड करून मग पुढे अजून एक कंटेंट ॲड करायचं आहे, एक इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे. त्याच्यामुळे लाडू खूप छान सॉफ्ट होतात, खुसखुशीत होतात. तर इथे सगळे तीळ मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते आणि जेव्हा आपण तीळ मिक्स करतो ना तेव्हा गॅस सिम करून ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे ना तर आपले लाडू पटपट म्हणजे गार होणार नाहीत. तर बघा इथे ना मी तिळीमध्ये ना शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालून घेतला, भाजलेल्या शेंगदाण्यांचा. तर जवळजवळ आहे ना मी ज्या पातेलीच्या मापाने गूळ मोजला होता त्याच पातेलीच्या मापाने शेंगदाणे घेतले होते आणि त्याचा पूर्ण कूट बनवला आणि मग तो सगळा आपण या तिळगुळात घालायचा आहे. तर छान असं हे मिश्रण आहे ना पटपट मिक्स करायचं आहे, कारण काय होतं ना जेव्हा हे गार होतं तेव्हा लाडू वळत नाही पटकन, तर गरम गरमच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे असतात. तर जेवढं होईल तेवढं पटापट आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ना मिक्स करवायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
हे सगळं मिक्स.
कारण ना जेव्हा गार होतं ना मग तेव्हा ते लाडू वळायला थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. तर आता बघा इथे मी जेवढं होईल तेवढं पटापट सगळं मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग लगेच आपल्याला तुपाचा किंवा मग पाण्याचा हात लावून आहे ना लाडू पटपट असे वळून घ्यायचे. तर लाडू मी अगदी पटापट पटापट वळून घेतले आणि त्यानंतर मग आहे ना माझं ट्रायपॉड थोडंसं खराब झालं, त्याच्यामुळे मग ते काही मी व्यवस्थित असं शूट करू शकले नाही आणि नंतर मग जेव्हा रेडी झाले ना तेव्हाच शूट केलं. तर बघा इथे सगळं मिश्रण छान असं एकमेकात मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आता मी छान असे लाडू वळून घेणार आहे. तर चटचट न होण्यासाठी आपल्याला तूप किंवा मग आहे ना पाण्याचा हात लावून लाडू वळायचे असतात हे. तर इथे मी ना तूप लावून व्यवस्थित असे लाडू वळून घेते आणि थोडासा गॅस सीमच राहू दिला आहे, कारण जर गार झालं ना मग ते वळायला थोडंसं प्रॉब्लेमॅटिक येतं. मग आता छोट्या छोट्या साईजचे आपल्याला इथे लाडू बनवायचे असतात, कारण ती खूप उष्ण असते, आपल्या शरीरासाठी जास्त खाणं पण योग्य नसतं. त्यामुळे मग व्यवस्थित प्रमाणातच आपल्याला छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतेच कसे लाडू झाले ते. तर बघा अशा पद्धतीने छोटे छोटे मस्त सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि 1 किलो तिळचे एवढे सगळे लाडू आलेले आहेत, थोडेसे बाकी वेगळे काढून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने छान असे तिळगुळाचे लाडू इथे रेडी झालेले आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.